उपमहापौर सुनील खडके यांनी उपमहापौर आपल्या दारी या मोहिमेअंतर्गत आज खडके यांनी प्रभाग क्रमांक 13चा दौरा केला आहे. मेरून तलाव काठावर गटारे नाही, मनपाने जबाबदारी घेतलेली नाही, शेषखड्डा तयार करून सांडपाणी जिरवा अशी परवानगी दिली आहे. भूमिगत गटारी करता येतील का याची माहिती घेण्याबाबत अधिकाऱ्यांना यावेळी सुनील खडके यांनी सूचना दिल्या आहेत. त्र्यंबक नगर येथील बाहिती शाळेच्या दोन्ही बाजूला असलेल्या रस्त्यांना सुरक्षित कठडे किंवा भिंत नाही. आदर्श नगरामध्ये समाज कल्याण कार्यालयाच्या मागील बाजूला असलेल्या गल्लीत पक्की भिंत बांधण्यात आली आहे. त्यामुळे तेथे शेणखत कचरा बाजूला टाकण्यात येत असल्याने डास व मच्छरांचा त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. शेणाची उग्र दुर्गंधी येते. गटार रस्ते साफसफाईचे काम योग्य पद्धतीने होत नाही. नागरिकांनी या सह्याचे निवेदन यावेळी उपमहापौरांना यावेळी दिले आहेत. यावेळी तुटलेल्या गटारीही दुरुस्त करण्यात यावा अशी मागणीही यावेळी नागरिकांनी केली आहे. या प्रसंगी उपमहापौर सुनील खडके, महिला बालकल्याण समिती सभापती रंजना सपकाळे, स्थायी समितीच्या माजी सभापती ॲडव्होकेट सुचिता आळा, ज्योती चव्हाण, सुरेखा तायडे, जितेंद्र मराठे, मनोज काळे, मनोज आहुजा, मीनाक्षी पाटील, चेतन संकत, भरत सपकाळे, अतुल हाळा, कुंदन काळे, महेश जोशी, राहुल वाघ आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती.
मी सर्वप्रथम उपमहापौरांना धन्यवाद देते. त्यांनी एक चांगला उपक्रम राबवलेला आहे पूर्ण जळगाव शहरासाठी आणि त्यांच्यासोबत आलेले सर्व नगरसेवक, सर्व अधिकारी, सर्व पत्रकार मंडळी यांचे पहिले मी धन्यवाद मानते. आणि आज आदर्शनगर प्रभाग क्रमांक 13मधील आम्ही सगळ्या समस्या जाणून घेतल्या, म्हणजे महापौरांना आम्ही समस्या सांगितल्या. त्यातील तीन एक समस्या जे एक पाण्यासंदर्भात होती ती महापौरांनी यांना इंजिनियरांना आदेश केलेले आहे, त्याबद्दल ती सोडवण्याचा प्रयत्न ते करत आहे. दुसरी एक अतिक्रमण संदर्भात होती, त्याचाही मार्ग लावणार आहेत. काय आणि एक नाल्याची भिंतीसाठी एक होती, ती पण समस्या लवकर सोडवतील असं आम्हाला आशा आहे. आणि महापौर उपमहापौर आमच्या दारी आले त्याबद्दल परत मी एकदा त्यांचे धन्यवाद देते आणि त्यांनी असंच जळगाव शहरासाठी चांगलं काम करावं यासाठी मी त्यांना शुभेच्छा देते.
उपमहापौर आमच्या वार्डामध्ये आले त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि आम्ही ज्या समस्या उपमहापौरांना दाखवल्या त्या त्यांनी पूर्ण केल्या, एवढे आमची म्हणजे करायला पाहिजे एवढी आमची इच्छा आहे, त्या पूर्ण झाल्या तर आम्हाला पण खूप आनंद होईल. तर त्यांनी पूर्ण करावा एवढी इच्छा.
उपमहापौर आपल्या दारी या संकल्पनेमध्ये सुनील भाऊ खडकेंनी जो जळगाव शहराचे दौरे सुरू केले आहेत, आज आमच्या प्रभाग क्रमांक 13मध्ये मेहरून तलावामध्ये जे सांडपाणी, नाल्याचं सांडपाणी जाण्यात जे अडचण आहे त्या अडचणीतनं त्यांनी मार्ग काढण्याचं आश्वासन इथल्या नागरिकांना दिलं. त्यानंतर बाहिती शाळेजवळील उंचावर असलेले रस्त्याचे नुकसानीच्या याच्यासाठी वॉल कंपाऊंडची मान्यता आयुक्तांकडनं घेऊन त्या कामालाही लवकरात लवकर सुरुवात करेल. अशा योग्य प्रकारे उपाययोजना आपल्या नागरिकांना करून मिळतील असे आश्वासन आपले उपमहापौर सुनील भाऊ खडके यांनी नागरिकांना दिले. ह्या आश्वासनाची पूर्तता नक्कीच होईल या चारी नगरसेवकांकडनं आम्ही सुनील भाऊंचे त्यानिमित्ताने आभार मानतो.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.